नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये एक छान भरलेली मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. तर हे मिरची पकोडे अतिशय टेस्टी लागतात. आपल्याकडे कांदा भजी, बटाटा भजी तसेच ही मिरची भजी ही अनेक प्रकारे बनवली जाते. तर ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टफिंग भरले जाते. तर आपण बऱ्याच वेळा बटाटा वापरून वडा मिरचीही पाहिलेली आहे, पण जर आजची जो मसाला वापरलेला आहे तो वापरून एकदा नक्की बनवा, अतिशय टेस्टी. अक्षरशः गाडीवर जी अप्रतिम चवीचे भजी बनतात त्यापेक्षाही अतिशय यम्मी आणि टेस्टी चवीचे आज आपण मिरची पकोडीची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर ही त्या अशा प्रकारच्या ह्या भावनगरी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मध्ये कट करून घेणे. तर ह्या बऱ्याच लांबट आकारात असल्याकारणाने जे मी दोन भाग करून घेते आणि ह्याला कट देऊन आतील बिया आपल्याला सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. तर जितक्या तुम्हाला बनवायच्या आहेत तितक्या तुम्ही इथे मिरच्या घेऊन इथे ह्या मिरच्या कट करण्यापूर्वी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर इथे जर मिरच्या खूप मोठ्या नसतील तर इथे अखंड मिरची ठेवली तरी चालेल. सर्व मिरच्यांचा मी बियांचा भाग काढून घेतलेला आहे. तर ह्या मिरच्यांमध्ये स्टफिंग करण्यासाठी पाहू शकता इथे ओले खोबरे मिक्सरच्या भांड्यात घेतले एक मूठभर, तसेच इथे हिरवी मिरची घेतलेली आहे 1.5, कारण आपण ही मिरची पकोडे बनवत आहे तर ती मिरची काही प्रमाणात हलकी तिखट असतेच. तसेच मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतले आहे चवीनुसार आणि 1 चमचा साखर घेतलेली आहे, धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, तसेच 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. तर हा जो मसाला आपण स्टफिंग बनवत आहे अतिशय यम्मी आणि टेस्टी लागतो. पाणी न टाकता पाहू शकता वाटून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचाच वापर करा, अतिशय मस्त हे स्टफिंग लागते. तर हे मिरचीमध्ये भरण्यासाठी जो मसाला तयार केलेला आहे तो अशा प्रकारे छान दाबून आपल्याला ह्या मिरचींमध्ये भरून घ्यायचा आहे. तर इथे ह्या भावनगरी मिरच्या आहेत, तर ह्या तिखट नसतात, तरीही आपण ह्यामध्ये 1.5च मी मिरची वापरली आहे. तुम्हाला जर जास्त झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही इथे मिरचीचे प्रमाण वाढवू शकता. तर अशा प्रकारे सर्व मसाला ह्या मिरच्यांमध्ये भरून झाल्यानंतर वरील कवर आपण तयार करून घेऊया बेसन पिठाचे. तर इथे 2 वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचे पीठ, रंगासाठी हळद टाकली आहे अर्धा लहान चमचा, ओवा घेतलेला आहे 1 चमचा, छान हातावर चोळून मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर आपण ही मिरची पकोडे बनवत आहे म्हणून ह्या बेसन पिठामध्ये लाल तिखट वापरलेले नाही. जर तुम्हाला वरतील कवर ही झणझणीत पाहिजे असेल तर इथे तुम्ही लाल तिखट किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट वापरली तरी चालेल. पीठ छान भिजवून झाल्यानंतर अशा प्रकारे एका डायरेक्शनने 3 ते 4 मिनटं छान हलके रंग बदलेपर्यंत फेटून घ्यायचे, जेणेकरून आपले जे वरतील कवर आहे ते छान फ्लफी आणि मस्त लागते. जे गाडीवर जे बेसन पीठ जे घोळ बनवला जातो तो अशा प्रकारेच असतो.
जर आपण अशा प्रकारे जर पीठ छान फिरवून घेतले तर इथे आपल्याला सोडा किंवा तेलाचे मोहन टाकण्याची गरज नाही आणि सर्व मिरच्या ह्या बेसन पिठामध्ये घोळून छान कडकडीत तेलामध्ये सोडून मध्यम आचेवर हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या. तर इथे पाहू शकता, अतिशय यम्मी टेस्टी ह्या मिरची पकोडे दिसत आहे. नक्की एकदा ट्राय करा. आतील स्टफिंग अतिशय आंबट, गोड, तिखट चवीचे आहे. तसेच वरील कवरही छान फ्लफी, मऊ असेच बनलेले आहेत. जसे आपण गाड्यावर भजी खातो त्याप्रकारे हे मिरची पकोडे बनलेले आहेत. आपण इथे बेसन पिठामध्ये अजिबात सोडा किंवा तेलाचे मोहन वापरलेले नाही. बेसन पीठ भिजवल्यानंतर ते छान एका डायरेक्शनने 3 ते 4 मिनटं जर छान हलका रंग बदलेपर्यंत जर फिरवले तर छान असे त्याचे पकोडे बनतात. नक्की एकदा ही ट्रिक वापरून तुम्ही हे मिरची पकोडे किंवा तुम्ही कोणतेही पकोडे बनवा, अतिशय यम्मी आणि टेस्टी लागतात. तर इथे तुम्हाला मिरची मी फोडून दाखवते. पाहू शकता, वरील कवर छान सॉफ्ट बनलेले आहेत. तर हे तुम्ही मिरची पकोडे सॉस किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबरही सर्व करू शकता. रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.